नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा, आज आम्ही मार्केटवरून केळी आणली होती आणि म्हटलं चला आज केळीचे वेफर तयार करून घेऊ. थोडेसे घरासाठी तयार केले होते मी. तर बघा, इथं मी केळी सोलत होती आणि सोलता सोलताच एकदम एक जोक झाला आणि मला एकदम हसू आलं. तर अशाच प्रकारे बघा आता मी केळी सोलते. काही काम नव्हतं आज, म्हटलं चला आता आपण काहीतरी खायला मस्त कुरकुरीत बनवू. तर सुचलं एकदमच की आपण केळी वेफरच बनवायचे. तर मार्केटवरून आम्ही एक घोडा आणला होता केळीचा आणि त्याचे असे केळी वेफर्स तयार करत होतो. तर मी अगोदर सगळे असे केळी सोलून घेतलेली आहे, पूर्ण पूर्ण अशा प्रकारे सोलून घेतलेली आहे. आणि मी पाण्यात टाकलेले होते, ते पाण्यामधून आता काढून घेतलेले आहेत. एका गाळणीमध्ये त्याचं पाणी नितळण्यासाठी ठेवलेले होते. आणि आता थोडे थोडे किसून लगेच वेफर तयार केले मी लगेच. तर बघा इकडे साईडला लगेच तळायला ठेवलेले होते. तेल गरम झालं होतं छान आणि म्हटलं थोडे थोडे आता वेफर तयार करून तळून घेऊ. तर अशा प्रकारे मी मस्त वेफर्स केलेले आहेत आज. आणि इकडे लगेच एका साईडला किसून घेतलेले आहेत. थोडे थोडे किसून लगे लगे मी तळून घेतलेले आहेत. छान असे कुरकुरीत झालेले आहेत मस्त. आणि खूप दिवसापासून केळी वेफर बंद होते, तर आज एकदम आठवण आली, म्हटलं चला आज वे केळी वेफर्स तयार करू. तर अशा प्रकारे मी केळी वेफर तयार केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान असे कुरकुरीत झालेले आहेत, मस्त एकच नंबर झालेले आहेत. तर बघा मी पूर्ण केळीचे वेफर असे तळून घेतलेले आहेत सगळे आणि याला तिखट वगैरे सगळं लावून घेतलेलं होतं मी. तर बघा इकडे सुद्धा अजून परत तळायचे सुरूच आहे माझं काम. जेवढे तळले तेवढे मीठ तिखट लावून ठेवलेले होते मी. तर बघा अशा प्रकारे मी आता तुम्हाला थोडेसे दाखवले मी, अशा प्रकारे मी तयार केलेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.